नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. कर्मचारी पदोन्नतीबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे 11 जून 2024 रोजी. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात. बंधूंनो, कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती संदर्भात राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक 11 जून 2024 रोजी राज्याच्या सर्व मुख्य अधिकाऱ्याच्या प्रती महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासनाच्या दिनांक 27/9/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार तसेच दिनांक 24/5/2024 रोजीच्या शासनपत्रातील राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कळवण्यात आले आहे की केंद्रप्रमुख या पदावरील पदोन्नतीकरिता जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर किमान 10 वर्ष अखंडित सेवा पूर्ण करणाऱ्या उमेदवारामधून सेवा ज्येष्ठता व गुणवत्ता या आधारे पात्र उमेदवारांची पदोन्नतीने नेमणूक करण्यात येईल, अशी संदर्भीय शासन निर्णय 27/9/2023 नुसार विहित तरतूद करण्यात आलेली आहे. यास्तव केंद्रप्रमुख पदावर पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता यादी तयार करताना सहाय्यक शिक्षकांची प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक शिक्षक या पदावर झालेली नियुक्ती विचारात घेणे आवश्यक असणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. परंतु या अनुषंगाने जिल्हा परिषद स्तरावर कार्यवाही होत नसल्याबाबत संचालनालय स्तरावर तक्रारी प्राप्त होत असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तरी याबाबत सविस्तर शासन निर्णय परिषद स्तरावर कार्यवाही होत नसल्याबाबत संचालनालयात तक्रारी प्राप्त झाल्यामुळे याबाबत शासन निर्णय 27/9/2023 तरतुदीनुसार तात्काळ कार्यवाही करण्यात यावी व कार्यवाहीचा अहवाल संचालनालयास सादर करण्याचे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भात शिक्षण संचालनालय मार्फत 11/6/2024 रोजी निर्गमित करण्यात आलेले शासन परिपत्रक हे मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता आणि काही शंका असल्यास नक्की कॉमेंट्स करून लिहा. मित्रो, कुठल्याही जिल्ह्यातील या प्रकारच्या भरतीला जर सुरुवात झाली तर माझं एक मत असं आहे की पदवीधर प्राथमिक शिक्षक या पदावर नियुक्त झालेले आणि किमान 10 वर्ष 6 वर्ष सेवा केलेले, याचा अर्थ हे संदिग्ध बातमी आहे. जर एखादा शिक्षक लागल्यानंतर त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, B.Ed पूर्ण केलं, अशा शिक्षकाला त्याची नियुक्ती मात्र प्रशिक्षित पदवीधर शिक्षक ही नियुक्ती नव्हती, परंतु त्याने पदवी पूर्ण केलेली आहे, अशा शिक्षकांना ते या सेवा ज्येष्ठता यादीत स्थान देणार आहेत काय? नसेल तर या संबंधाने त्यांनी आवाज उठवला पाहिजे प्रत्येक जिल्हा परिषदामार्फत की जिल्ह्यातील जेवढे पण शिक्षक पदवीधर आहेत आणि त्यांची सेवा 6 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे प्रशिक्षित पदवीधर श्रेणीमध्ये, तर अशा सगळ्या लोकांना ही भरती पात्र असलं पाहिजे, प्रमोशनसाठी पात्र असलं पाहिजे असं मला वाटते. तुम्ही तुमचे मत कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका मंडळी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.